महाराष्ट्राचा भूगोल जसा विविधतेने भरलेला आहे, तसंच इथली गावही एखाद्या रहस्य कथेसारखी वाटतात. माणूस जितका पुढे धावतोय तितकाच तो निसर्गापासून दूर जातोय. पण महाराष्ट्रात असं एक गाव आहे जिथं काळाच्या वेगाला सुद्धा डोंगरांनी अडवलंय. एक गाव जे पूर्ण राज्यात सर्वात कमी सूर्यप्रकाश अनुभवतंय. इथं सूर्योदय उशिरा सुरू होतो आणि संध्याकाळही लवकर संपते. आणि जिथं इतर गावांमध्ये उजाडलेले असतं तिथं फोपसंडीमध्ये काळोख दाटलेला असतो. अविश्वसनीय वाटतंय ना, पण हे खरं आहे. सह्याद्रीच्या उंचच उंच डोंगरांमध्ये वसलेले हे गाव म्हणजे फोपसंडी. एक गाव जिथं निसर्ग, इतिहास आणि अनोखी भौगोलिक रचना यांचा अनोखा संगम पाहायला मिळतोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत या आगळ्या वेगळ्या गावाची कहाणी, जिथं अजूनही काही लोक गुहेत राहतात आणि जिथं धबधब्यांचं सौंदर्य डोळ्यांचं पारणं फेडतं आणि जिथे दिवसच छोटा असतो. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. तर नेमकं कुठं आहे हे फोपसंडी गाव बघूयात. तर फोपसंडी हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यात सह्याद्रीच्या डोंगर रांगेंच्या कुशीत वसलेलं आहे. चारही बाजूंनी उंचच उंच डोंगरांनी वेढलेले हे गाव अक्षरशः निसर्गाच्या सानिध्यात दडलेलं आहे. त्यामुळे इथे नुसता सूर्यप्रकाशच नाही तर वेळही वेगळी भासते. सूर्योदय दोन तास उशिरा आणि सूर्यास्त दोन तास लवकर होतो. आणि या गावाचा दिवस म्हणजे जेमतेम फक्त सहा ते सात तासांचाच असतो. नावात काय आहे असं अनेकदा म्हणतात, पण या नावामागे एक रंजक गोष्ट आहे. ती अशी, फोपसंडी या विचित्र वाटणाऱ्या गावामागे एक गोष्ट दडलेली आहे. भारतात ब्रिटिशांची राजवट होती तेव्हा फॉप नावाचा एक इंग्रजी अधिकारी सुट्टीच्या दिवशी म्हणजेच रविवारी विश्रांतीसाठी या निसर्गरम्य गावात जात असे, म्हणून त्याच्या नावावरून फॉप संडे असं नाव पडलं. पुढं त्याचा शब्दांचा अपभ्रंश होऊन फोपसंडी हे नाव पडलं. या गावाला निसर्गाने भरभरून दिले. काय झाडी, काय डोंगर. खरं पाहिलं तर या गावाला निसर्गाचं वरदानच लाभले. नदी, धबधबा हे हिरवेगार डोंगर असल्याने गर्द हिरवळी वनराई आणि दुर्मिळ पक्षीही या गावात आढळतात. मांडवी नदीचा उगम सुद्धा इथेच होतो. मान्यता अशी आहे की मांडव्य ऋषींनी याच परिसरात तपश्चर्या केली, म्हणून या नदीचं नाव मांडवी पडलं. या गावातील एक खास वैशिष्ट्य म्हणजे आजही या गावातील काही लोक गुफांमध्ये राहतात. ही गोष्ट ऐकून एकविसाव्या शतकात सुद्धा आपण काही ठिकाणी खऱ्या अर्थाने निसर्गाशी जोडलेले आहोत याची जाणीव होते. तर या गावाची जीवनशैली पाहिली तर फोपसंडीमध्ये सुमारे बाराशे लोक राहतात.
बारा वाड्या आणि बारा आडनाव. अगदी पारंपरिक लोक मुख्यतः शेतीवर अवलंबून असतात. पावसाळ्यात इथं शेती केली जाते, तर या चार महिन्यांतच सगळं भविष्य ठरतं. भात, त्याचप्रमाणे नागली, वरई ही पिकं देखील या गावात घेतली जातात. उर्वरित वर्षात लोकांचा जगण्याचा संघर्ष सुरूच असतो. पायाभूत सुविधा कमी आहेत, पण समाधान मात्र भरपूर आहे, कारण इथल्या लोकांनी निसर्गाशी सख्याचं नातं जपलं आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर पावसाळ्यात फोपसंडीचं रूप अगदी स्वर्गासारखं दिसतं. फोपसंडीचा धबधबा पाहण्यासाठी पर्यटक लांब लांबून येथे येत असतात. गावातील शांतता, थंड हवामान, झाडाझुडपांचं साम्राज्य आणि सतत ढगांनी भरलेलं आकाश या सगळ्यामुळे इथं आल्यावर कुणालाही शहराच्या गर्दीपासून दूर पळून जावंसं वाटतं. पण अजूनही खूप काही दडलेले आहे. फोपसंडी गाव म्हणजे एकाच वेळी गूढही आहे आणि लोभसही. सूर्यप्रकाश कमी असला तरी इथल्या लोकांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी नाहीये. विज्ञानाच्या प्रगतीच्या युगातही काही गावे अशी आहेत जी काळाच्या पुढे नव्हे तर मागे जगतात आणि त्यातच त्यांचं खास सौंदर्य आहे. फोपसंडी हे फक्त गाव नाहीये, तर वेळेपलीकडचं एक जग आहे, जिथे दिवस लहान असतो पण अनुभव खूप मोठा देऊन जातो.